हा हा ते तर आहेच. सर्वांना म्हणजे म- सर्वात जास्ती काम असतं. भांडी घासा, जेवण बनवा, ताट वाढून द्या, ताट उचला त्यांचं, हे सर्व सर्व त्याच्यातच दिवस जातो. अंगारकी ताई, अंगारकी ताई, भांडी घासून घ्या, कपडे धुवून घ्या, सर्व करून घ्या, त्याच्यातच अर्थ पुरा दिवस त्याच्यातच भांडी घासण्यात, कपडे धुण्यात. जेवायला बनवलं आहे. आम्हाला पण कोणीतरी नमस्कार करा. मी पोरगा आहे तर नमस्कार नाही. ओमी दादांना पण नमस्कार करा सर्वांनी. सुमनताई, सीमाताई, ओमी दादांना पण नमस्कार करा. चला सर्वांनी नमस्कार करा. जेवायला बनवलं आहे खीर, चपाती, वरण भात, बटाट्याची सुकी, मेथीची भाजी, भाकरी. हा हा काय बनवलं मग, मस्त बनवला. सीमाताई लाईक डन केलं होतं, धन्यवाद. खूप छान सुमनताई. हा सुमनताईने मस्त स्वयंपाक बनवला बघा. नमस्कार ओमी दादू. ऐक हा बघा बघा पूजाताईंनी एंट्री बघा कशी मारली मस्त. पूजाताई नमस्कार. हा पूजाताईंना किती नमस्कार हो. सीमाताई, सीमाताईंना नमस्कार करा. ओमितादांना नमस्कार करा. सीमाताई राहिल्या, या लवकर, नाहीतर फोनमध्ये टाकू का? हा मी पण येते भांडी घासून, थांबा सगळ्यांनी. हा हा आम्ही थांबतो, आम्ही थांबतो, या या. अरे ताई नो चुकीचं आहे ना, बघितलं ना कसं असतं. अरे ताई नो चुकीचं आहे ना, बघितलं ना कसं असतं. काय कसं असतं? हा तेच तर काही नाही समजलं. ये चिंकू बाबा, ये ये चिंकू ये ये चिंकू चिंकू वरती ये, वरती वरती चिंकू ये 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 लवकर ये, वरती ये. आय शाबास. पूजाताई बाय बोलतात, बाय बाय. फोन मध्ये नको, माझ्या पोटात कसं जाईल, कसं जाईल. नमस्कार, गुड नाईट. कसा नमस्कार, गुड नाईट, गुड नाईट सर्वांना. गुड नाईट, गुड नाईट करत आहेत. पूजाताई नाही, पूजाताई नाही. मोबाईलला थोडं लावून बसा ओमी दादा. <laughs> तोंड लावून बसा, तोंड आ करून मग सर्व येणार. ते पण खरंच आहे की दादा इकडे या हेलिकॉप्टरने. हा हेलिकॉप्टरने जा, हेलिकॉप्टरने जा. बघा ओमी दादा कसा बसला. हा बघा कसा बसला. चिंकू बाबा बघा कसा बसला.
सर्वांनी बाय बायची इमोजी पाठवल्या. बघा, हमरे नसीब में तू है के नहीं, मेरे नसीब में. आमचा डान्स ढिंचिक ढिंचिक डा ढिंचिक ढिंचिक डा ढिंचिक ढिंचिक डा D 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 D. Headmaster Ram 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 Ram. शुभ शुभम दादा राम राम. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल शुभम दादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल शुभम दादा. झाला का जेवण शुभम दादा? हो, माझं झालं शुभम दादा, तुमचं झालं का जेवण? बोला बोला, कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. अच्छा, करा करा, जेवण करा शुभम दादा, जेवण करा. माझं झालंय शुभम दादा, जेवण करून बसलो, जेवण करायला या, माझं चालू. अच्छा, करा करा करा, जेवण करा. हम्म.